परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 13 मे. परमात्मा जाणण्यासाठी सेवा. परमात्म्याला जाणण्यासाठी सद्गुरूंना प्रणिपात करायचा, त्यांना अत्यंत नम्र भावाने प्रश्न विचारून आपल्या शंकांचे निवारण करून घ्यायचे, तशीच त्यांची सेवाही करायची. सेवेने सद्गुरूंना प्रसन्न करून घ्यायचे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी तनुमनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. शरीर, मन, जीवभाव या सर्वांना सद्गुरूंच्या सेवेला लावावे. त्या सेवेपासून कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा नसावी. आईचे पाय दाबून दिल्यावर त्याच्या बदल्यात मुलगा आईकडे मोबदला मागू लागला तर ती सेवा म्हणता येणार नाही. सेवा करणाऱ्याने इंद्रिय संयमन करणे आवश्यक आहे. त्याच्याजवळ विवेक असला पाहिजे. इंद्रिय संयमन म्हणजे अतिरिक्त विषयांचा त्याग करण्याचे धैर्य त्याच्याजवळ असावे. असे धैर्य, अशी हिंमत नसेल तर केलेली सेवा ही सेवा होऊच शकत नाही. कारण सेवा केल्याने होणारी चित्तशुद्धी त्याच्या असंयमित वर्तनाने नाहीशी होते. शरीराने सद्गुरूंची सेवा करायला मिळणे हे विशेष भाग्य असले तरी देहाच्या अंगाने सद्गुरूंचे सान्निध्य मिळण्याला मर्यादा असतात. एकनाथ महाराजांना जनार्दन स्वामींचे सान्निध्य मिळाले तसे क्वचितच कोणाला मिळाले. गुरुसेवा अनेक अंगांनी घडू शकते. सद्गुरुपदिष्ट साधना अतिशय श्रद्धापूर्वक प्रेमाने केल्यानेही सद्गुरूंची सेवा घडते. कारण सद्गुरू आणि त्यांनी दिलेली साधना हे दोन्ही एकच असतात. तत्वम पदार्थ चिंतन करणे म्हणजेच परमात्मतत्व आणि मी जीव हे एकरूपच आहोत याचे चिंतन करणे ही सुद्धा सद्गुरूंची सेवाच आहे. स्वामी माधवनाथ पावसला गेलेले असताना सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांना म्हणाले, अनेक साधक इथे अंगण झाडणे, सारवणे, आपले कपडे धुणे, आपल्याला वारा घालणे वगैरे सेवा करतात. माझ्या हातून मात्र अशा प्रकारची कोणतीच सेवा घडत नाही. त्यावर स्वामी स्वरूपानंद म्हणाले, तुम्ही ज्ञानेश्वरी सांगता ती माझीच सेवा आहे. तुमच्या ज्ञानेश्वरी निरूपणाला मी मनाने नित्य उपस्थित असतो.
समर्थ म्हणतात, सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा रामनामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असे दास्य जो करतो तो धन्य होय. सेवा ही सद्गुरूंच्या अंतःकरणाला तोष व्हावा यासाठी करायची. कोणी काय सेवा करावी ते सद्गुरू सांगत नाहीत. सद्गुरू कार्यातील आपला सहभाग आपल्या अंगभूत गुणांनुसार सहजतेने, निरलसतेने व्हावा तरच आपल्याकडून खरी सेवा घडेल आणि आपल्या सद्गुणांचा, व्यक्तिमत्वाचाही विकास होईल. आपल्या अशा विकसित व्यक्तिमत्वाचा उपयोग समर्पित भावाने सद्गुरूंच्या कार्यासाठी करावा. असे केल्याने सहजच तो सद्गुरूंच्या अंतरंगात प्रवेश करतो. सद्गुरू हे ज्ञानाचे भांडार असतात, ज्ञानाचे जणू घर असतात. त्यांच्या देहाच्या आश्रयाने ज्ञान वास करून असते. निष्काम सेवा म्हणजे त्यांच्या निकट पोहोचण्याचे माध्यम आहे. किंबहुना सद्गुरूंना मनोभावे प्रणिपात, प्रांजळ परिप्रश्न, त्यांनी सांगितलेल्या साधनमार्गाने अखंड वाटचाल, त्याचबरोबरीने त्यांची निरपेक्ष सेवा करणे, हे सर्व भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितलेले परमात्मप्राप्तीचे सुलभ उपाय आहेत. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.